चला तर या ठिकाणी आपण दहा क्यूज अक्षरमालेचे सोड ते कसं लक्ष मराठीत असणार आहे. बघा तर मग या ठिकाणी आता आपण करत आहोत. तर जाऊयात पुढे. बघा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे इंग्रजी अक्षरमालेतील, तुम्हाला मी एक गोष्ट सांगितलेली होती, कधीही एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला आपल्याला म्हणजे काय करायचे आहे, म्हणजे अक्षरमाला, इंग्रजी अक्षरमाला तुम्हाला विचारलेली असते, त्या वेळेला प्रत्येक वेळेला अगोदर आपल्याकडे कागदावर काय लिहून ठेवलेले असले पाहिजे, अल्फाबेट्स लिहून ठेवलेले असले पाहिजेत, हे लक्षात घ्यायचं आहे. हां, मग आता मला सांगा इंग्रजी अक्षरमालेतील पंधरावे अक्षर कोणते? पटकन ओ पी क्यू यापैकी कोणतं आहे?
Number A.
A B C D E F G H I J K L M N O.
Option number A. Option number A.
Option number A.
Good. तर ऑप्शन नंबर ए, तर हे आपल्याला साध्या आणि सोप्या भाषेत आता कसं कधी कधी काय लक्षात ठेवायचं तुम्हाला सांगतो. आता बघा मी तुम्हाला म्हणलो होतो पाच पाचचे गट बनवा, ए बी सी, ओके. हा म्हणजे ई कितव्या नंबरला आहे? पाचवा, हे लक्षात ठेवायचा, ई हा पाचव्या नंबरला, एफ एच आय आणि त्यानंतर जे, जे हा कितव्या नंबरला आहे? तो टेन नंबरला. त्याच्यानंतर पुढे के एल एम ओ, तर हा ओ एक लक्षात ठेवायचा म्हणजे हा पंधराव्या नंबरला, बरोबर का नाही? त्यानंतर पी आर एस टी एक लक्षात ठेवायचा, तो ट्वेंटी नंबरला आहे. आणि मग याच्यावरून तुम्हाला हे म्हणजे पाचवा, दहावा, पंधरावा आणि विसावा. त्याच्यानंतर बघा U V W X Y, Y हा कोणत्या नंबरचा आहे? ट्वेंटी फाय नंबर. पुढे झेड, म्हणजे फाय, टेन, फिफ्टीन, ट्वेंटी आणि ट्वेंटी फाय हे लक्षात ठेवले ना तर तुमच्या लक्षात तुम्हाला समजू शकतं. तर मग काय पद्धतीनं आहे. तर ते एकदा समजलं का काय करायचंय तर ते पटकन सोपं जातं मग. ठीक आहे. आता आपण प्रश्न, आता पुढचा प्रश्न आहे.
Question number second बघा, प्रश्न आहे इंग्रजी अक्षरमालेच्या अगदी मध्यभागी कोण येते? बघा आपण पाहिलेला आहे. आपण आता तोच प्रश्न
Option number B.
Option number बी आहे, पर परंतु एकदम मध्यभागी मात्र आपल्याला हे ऑप्शन नंबर बी लक्षात ठेवायचं, एम.
B.
त्यानंतर के नंतर तिसरे अक्षर कोणते? बघा के नंतर विचारले म्हणजे इथं बघा के एल एम एन म्हणजे हे एन हे तिसरं अक्षर आहे, पहिलं दुसरं आणि तिसरं, तर ऑप्शन नंबर सी हे लक्षात राहा.
Option number C.
तर नेक्स्ट, इंग्रजी अक्षरमालेच्या शेवटून पाचवे अक्षर कोणते? झेड, वाय, एक्स, बरोबर. त्यानंतर डब्ल्यू, त्यानंतर बी. ओके, आता पाचवं मिळालं आपल्याला, अक्षर मिळालं इथं बी.
Option number B. Option number B.
ओके, त्यानंतर आता खालीलपैकी कोणती दोन अक्षर स्वर असलेले आणि आय आहेत हे दोन्ही. इंग्रजी अक्षरमालेतील विसावे अक्षर कोणते आहे?
Option number B.
विसावे. सांगितलं मी पटकन. एस टी यू व्ही सांगा पटकन.
Option number B.
Good. T number, T हे अक्षर हे अक्षर आहे.
Option number B.
त्यानंतर इंग्रजी अक्षरमालेत क्यू नंतर येणारे अक्षर कोणते? क्यू. इंग्रजी अक्षरमालेत सातवे अक्षर कोणते? सात जी पटकन.
Option number A.
Option number A.
Option number A.
Good. आपण पाहिलेलं आहे मग ई हा पाचवा आहे, एफ आणि जी हा सहावा आणि सातवा. म्हणजे हे पाचवा, पाचवा, दहावा, पंधरा, वीस, पंचवीस. पाचवा कोणता आहे? ई आहे. चला दहावा कोणता आहे पटकन सांगा, मगाच सांगितलं होतं मी.
J.
Very good, जे आहे. पंधरा नंबरचा कोणता आहे पटकन, मगाही पाहिला आपण तो.
O.
Very good.
O. O.
Twenty नंबरचा किती कोण आहे?
O.
T.
Good.
T.
Twenty five, twenty five,
T. Y. Y.
good. तर हे आपल्या लक्षात आले पाहिजे.
Y.
Very good. त्यानंतर इंग्रजी अक्षरमालेच्या सुरुवातीपासून दहावे अक्षर कोणते? आताच सांगितलं मग जे हे दहावं आहे, बरोबर.
J.
आता तुम्ही त्यानंतर स्वरांची एकूण संख्या किती आहे?
A.
ठीक आहे.
Option number B. Option number B.
Yes Yes. तर अशा प्रकारे हे दहा प्रश्न या ठिकाणी आपण सॉल्व्ह केलेले आहेत होमवर्कमध्ये या पद्धतीचे, जसे तीस प्रश्न होमवर्कमध्ये. तर ग्रुप कधी कधी काय तरच मला.